सो मित्रांनो, आता आम्ही चाललोय आमच्या ताईकडे. ॲक्च्युली सकाळ दुपारपासून एवढं कंटाळा होतं आहे माका, ब्लॉगिंग करू काय मिळालं नाही, व्हिडिओ काढू. तो आता निघाल तकडे. आणि चला, थोडं संगीत संध्या ठेवला आमचा कार्यक्रम, म्हणजे गाण्याचा कार्यक्रम ठेवलेत. पेटी वाजवायला मला मौका मिळणार आहे. सो बघूया, चला कसं दिसते पाहिजे मी. सो ह्या आमचा मिन्याचा घर, सॉरी, त्याचा पण घर नाही, त्याचा माहेरा. कसो येऊ गेट बांधास तो मग हे बघ काय या. ही बघा, ही आमची बहीण घरात घेत नाही हा. बघा बघा, चेहरो बघा. जर चुकून जर बघा अशा माझ्या यूट्यूब चॅनल भावोजी, तर तुमची बायको काय करता बघा. बघतात ना, हे बघा. अगो माझ्या खूप जावचा नाही, बंद नाही करणार मी. तुझा तोंड दाखव. अगो तू फेमस होता, फेमस. अकडे ये, चल लवकर. मिन्या, तोंड दाखव. अगो खोल. काकी. अरे काका, बरं ना? मिन्या काय या? खोल चल, खोल चल लवकर.
थांब जरा. ही बाई बघ, तिला दिसत नाहीये. अरे युट्यूबवर टाकतो.
अरे थांब, थांब. काकी काय म्हणतो? नाही नाही, त्या टाकत नाही. हे आमच्या काकीचं घर नवीन. हा बघा, वा, ही मालकीण नाही करायची बसली याकडे.
तिकडे.
मग काय रोंबाट दाखवायचा ठेवतो मग रोंबाट. परत ठेवशील रोंबाट? परत ठेवशील? परत
नसता.
परत ठेवशील रोंबाट? ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्याच. तर मित्रांनो, फायनली आमच्या मिन्यान चेहरो दाखवल्यानंतर मी पुढे निघालो आहे आमचे काका म्हणजे प्रताप काका यांच्या घरी. आणि यांच्या घरी आज संध्याकाळी ताईन माका सांगितलं होता की आपणाक गाणी गावची आहेत, तर घराकडे ये. आणि जसं मी तकडे गेलंय तरी पहिले माका एक पोरा भेटली मध्येच. आणि नंतर हे सगळे बघा कसे बसले तकडे. हे मुंबईवरना खास इले तकडे कार्यक्रमासाठी सत्संगच्या. आणि हेंका पण हय एवढो आनंद मिळालो गावात. आणि मेन म्हणजे ह्या हय मेन सीन शॉट चालला. ह्या बघा, ह्या आमचा माई अकडे करता वडे. आता गावात चिकन आणि वडे ज्यांनी कोकणात खाल्यानी असत त्यांका चांगला माहीत आहे त्याची मजा काय आहे ती, है ना. हालाकी तर चिकन तसं जास्त खात नाही मी, बट गावात जेव्हा जातंय तेव्हा कधी कोण चिकन केल्यान त्यात वडे असतील तर ता जी काही वर्षापूर्वी सोडलं चिकनाची जी टेस्ट आहे ना, ते अजून पण तोंडावरनं जात नाही. मग बसला आम्ही मैफिली, म्हणजे थोडेसे बोलूक बसला ना, ताई आमचा होता, आणि काय ना काय डिस्कस करत होते. आणि तकडनं पुढे इलाव हकडे डायरेक्टली गाणा गाव. तर गाणा गाताना शिवान माका साथ दिल्यान ढोलकीवर, मग ते काही मी अभंग घेतलंय. आणि नंतर पुढे नंतर हेमांगी ताई इला, नंतर आमची पप्पी ताई इली, मग आमचा माई इला, सगळे इले. आणि नंतर पुढे परत अमोलदादा इलो आणि पुढे काय चालला तर चालला, तर तुम्ही बघशाल. तर मित्रांनो, छान छान गाणी गाऊन झाल्यानंतर एवढी भूक लागली होती सगळ्यांकाच. आणि जसं मी पेटी बाजूक ठेवून, पेटी बंद करून जसं आतमध्ये इले पाटल्या दाराक, तर पाटल्या दाराक बघते तर ह्या काय तो यांचो मोठो प्लॅन चाललो होतो. त्यात शिवा, अमोलदादा आणि माई आणि सचिन पवार आमचे, हे कायता कौलावर चिकनाचे तुकडे टाकून गरम करत होते. आणि काय ते एका बराच काय म्हणतात कौल चिकन, ता एवढा भारी लागला, एवढा टेस्टी होता, आहा. म्हणजे तुम्ही गॅसवर एखादी गोष्ट करा आणि चुलीवर, त्यात पण चुलीवर पण ती भांड्यामध्ये नाही, ती पण आपल्या कौलावर मातीच्या, आहा हा, त्याची जी मजा आहे ना, जी टेस्ट आली, नंतर कांदो बिंदो कापल्याने वा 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 वा, तुमका आता पुढे दिसत म्हणा, एक नंबर केल्याने. मला माहीत नाही, जर तुमच्यापैकी ह्या कोणी असा कधी केला नसेल तर प्लीज कमेंट करून सांगा.
आणि 100% माका एवढं विश्वास तुमका ता जर केला असाल तुमका ता आवडला पण असत, कारण का ह्या गावाकच करूक मिळता, ह्या तुम्ही हय नाही करू शकणार काय. मुंबईत आपणाक खंय एवढं मोकळं मिळत नाही. ती ही गावची मजा जबरदस्त, खूप भारी, म्हणजे अतिशय लय भारी. सो मित्रांनो, आता ताईन आमच्याकडे आणल्या ना काय हा? ताई, काय सार नाही सार.
चिकनचं सार नाही.
सगळेजण एक्साइट झाले आहेत. वरना तो चिकन, पोपटीचे शिजता ना ते चिकन अजून दाखवतोय.
आम्हाला आम्ही एकदा
कांदो, टोमॅटो, लिंबू गया, लसूण लसूण कशा हवी?
आमच्या इथे पण द्या.
<laughs> हा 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 ह्याला काय बघतास?
मस्त.
मस्त मस्त मस्त. या माणसाला बघा, कधी काम करत नाही, आज करताय.
नाही, माझा फोन आतमध्ये आहे. तुला माहिती आहे ना, गावी फोन
लय भारी झाला, लय म्हणजे लय भारी, तिखट आणि चवदार. येवा येवा, पिऊ घेवा.
पप्पा काय बोलत नाही, पप्पा शांत आहे, त्याचा कोणी अंत पाहू नका.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
फोन माझा आहे ना, मला फोन असतो ना माझ्याकडे, मी गावी आल्यावर तुला माहिती आहे ना ही गोष्ट. मी वापरतो फोन.
चला चला चला.
तुझ्या घरी येऊन मग माझ्यावर मुंबईला घेऊन जाईल.
एवढे सेंटीमीटर झाले पाहिजे.
नको ना तिला, तिला अळणी पाणी वाढवा. इकडचं अळणी पाणी.
बाबू.
बाबा, तिला अळणी पाणी लागतं.
हे बघा, सगळे लाईनीत बसले आता,
माझा
आनंद घेतात.
आपण ते देवगडला गेलेलो माहिती, तेव्हा अशी
हो, मला पण द्या, मला पण द्या. मी आले.
तू प्यालास तू?
मला पण ब्लॉगिंग करायचं.
हा, पिऊन दाखव बेटा.
पिऊन दाखव बाबू.
तो तिखट आहे पण पितो तो बघ.
तू लय तिखट आता.
आहे घे, पी, हे घे.
पिता.
हे, ही पण पिते, घे. दाखव.
काय देणार आहे हा? हा बुवा देणार आहे, दिसतोय देणार आहे माणूस.
फोन नाही हो माझा.
हा, कसे आहेत? बरे आहेत ना?
दर महिन्याला एक पार्टी.
आता फक्त सांबारायला जो मेन कोर्स अजून आलाच नाही आणि सगळे वाट बघतायत मेन कोर्सची.
आमच्या माईकडे संपर्क साधा.
हे बघा, सगळ्यांचे चेहरे कसे पडले बघा.
काय बाबू?
सगळ्यात चेहरा पडलेला प्रथमेशचा वाटतोय.
अजिबात नाही. बघा जरा, बघा, बघा.
तो खास एवढ्या रात्री सुद्धा वाघाची भीती असताना चिकन खायला आला.
हा बघ, हसतोय. नाही, असं काहीच नाही.
हा.
मी आलेलो गाण्यासाठी.
अंधारात ना.
एवढा अंधारातून जाताना वाघ चिकन खायला आला.
असं काहीच नाही.
हॅलो.
प्रथमेशला घेतला जर समोर.
ब्लॉग टाकला.
प्लेटमध्ये
पोरांना प्लेट दे.
फायनली मित्रांनो, हे बघा.
सगळ्यांनी प्लेटी द्या.
तयार झाला. ह्या वाटा वाटत असला तर वाटा नाही आहे, चिकन सगळं मिक्स आहे.
मग आमच्या इथे करा.
मागे बसा, लाईनीत बसा, लाईनीत बसा. तनिषा मागे बस.
सगळ्यांचे चेहरे उत्साहित, they are ready. मुलांचे चेहरे बघा.
मुलांना द्या सगळं.
चेहरा उत्साहित झाला. फायनल चिकन आला समोर. हा, हा, चेहरे बघा कसे बघा. हा?
आमच्या इथे पण काढा.
सगळं सगळं.
मागे हो, मागे हो, मागे हो.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
मागे हो, लवकर मागे हो. लाईट.
इकडे लवकर.
First class.
हा, देणार देणार.
अब्बू ये लवकर.
छान झालाय.
कसा आलाय
हे कोणाला पाहिजे अजून? ए, आई तुला घे ना.
ना? तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, मी घेतो, नाही नाही, घ्या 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 तुम्ही.
ए, आई आणि बाबांना दे. ए आई.
हे बघा, माझा खाऊन झाला, या अजून खातात.
ए, काठी घेऊन जा.
म्हणजे किती वेळ बसले बघा, जवळजवळ एक तास झालो.
काठी घेऊन जा रे
सगळे बसले आहेत.
होय.
जाताना.
माझा 15 मिनटं खाऊन झाला.
मी ब्लॉग काढतोय पण माझं केवढं आलं.
चला मित्रांनो, आता मी निघाले घराकडे.
हे पुलावर बसले 5-10 मिनिटं.
इथे गाणी बोला सांगते तर नाही होत आहे.
सर्दी लय झाली बघा.
अरे, पुलावर बसायची मजाच वेगळी.
गाणी मीच गायले, सगळा मीच केले.
नेटवर्क आहे, नेटवर्क पण फुल आहे.
नेटवर्क म्हणजे फुल.
रात्री नदीचा आनंद घे.
आपण पण जाऊया.
चल गो.
चल.
हा, दाखवू ना, तोंड बंद करत. हा, चल.
तू फेमस होणार माहिती आहे ना तुला?
तू आता फेमस होणार बघ. तुझी ती व्हिडिओ कशी टाकते बघ, तुझ्या तोंड लपवतो बघ, लक्षात ठेव. हा बघ.
लाईट नाही मोबाईल.
चला मित्रांनो, तर चालला जरा पुलावर, सगळे निघाले पुलावर. तर मित्रांनो, पॉट जाम भरल्यानंतर, मिन्याची परत टिंगल केल्यानंतर तकडना मी, सचिन पवार, दादा आणि शिवा निघाला पुलावर. आणि तुम्ही जर अजून सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.